स्वामी महाराजांच्या चरणी, रामदास स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करतो. एक आशीर्वाद लक्षात राहण्यासारखं हे कीर्तन आहे. आणि आज विशेष म्हणजे समीर गुरुजींचा वाढदिवस सुद्धा आहे. अशा प्रकारे हे सुंदर संगम ह्या ठिकाणी आलेला आहे. रामानंद तीर्थ कथा चालू असताना एका ठिकाणी स्वामींचं प्रवचन चालू असताना आकाशात अचानकच गडगडाट निर्माण झाला आणि पाऊस त्या ठिकाणी पडेल असं वाटायला लागलं. तेवढ्यात त्यांचे जे शिष्य होते स्वामी रामानंद तीर्थ यांनी स्टॉप असा शब्द उच्चारला. त्यावेळेला ते सगळे त्या ठिकाणी थांबून गेलं आणि त्यांचं प्रवचन त्या ठिकाणी झालं. तर गुरूंची कृपा कशी असते की तो शिष्याला सुद्धा आपल्यासारखं परीस त्या ठिकाणी निर्माण करतो आणि परिसासारखी शिक्षा त्यांना देऊन आपल्यासारखा गुरुवत करायला लागतो. काय न करी विश्वंभर विश्वंभर, काय न करी
विश्वंभर,
सत्य धरिता निर्धार, सत्य धरिता
निर्धार,
काय न करी
विश्वंभर,
काय न
करी विश्वंभर.
तुका म्हणे हेचे सार,
तुका म्हणे हेचे हेचे सार, हेचे हेचे सार.
तुका म्हणे रडे.